हॅलो फ्रेंड्स, Pornimas Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पापड चाट. तर चला सुरुवात करूया. याआधी 5 ते 6 पापड घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, बारीक चिरलेला टोमॅटो, थोडी कोथिंबीर, त्यानंतर शेव चिवडा 1 वाटी, 1 लिंबू, चिरमुरे, त्याच्यानंतर कॉर्नचा चिवडा आणि बारीक शेव घेतलेली आहे. इथे चाट मसाला, लाल मिरची पावडर आणि जिरे पावडर बघू शकता साहित्य. त्यानंतर गॅसवर जाळी ठेवलेली आहे आणि इथे पापड भाजून घेणार आहे. या पापडांना आपल्याला टोकरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी मी एक उभी बॉटल घेतलेली आहे, त्याच्यावर मी तो आकार देऊन घेणार आहे. गरम गरमच आपल्याला तो आकार देऊन घ्यायचा आहे पापडाला. बघू शकता, असं मी बॉटलवर ठेवून त्याला टोकरीचा आकार देत आहे. अशा प्रकारे मी 5 ते 6 टोकऱ्या बनवून घेणार आहे. बघू शकता, इथे मी टोकरी बनवून घेतलेली आहेत. आता एका मोठ्या बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा 3 ते 4 चमचे, त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो 2 ते 3 चमचे, त्यानंतर मुरमुरे 1 ते 2 चमचे, शेव चिवडा 2 ते 3 चमचे, त्यानंतर कॉर्नचा चिवडा 2 ते 3 चमचे, त्यानंतर चाट मसाला, तिखट मिरची पावडर हे तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार घेऊ शकता, आणि जिरे मसाला आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य एकत्र करून घेत आहे. अशा प्रकारे हे सर्व साहित्य आता आपल्याला त्या टोकरीमध्ये भरून घ्यायचं आहे. त्याआधी अर्ध लिंबू यामध्ये पिळून घेणार आहे. खूपच चटपटीत अशी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आता ह्या पापडच्या टोकरीमध्ये मी भरून घेत आहे. बघू शकता, या प्रकारे आपल्याला सर्व टोकऱ्या भरून घ्यायच्या आहेत. खूपच टेम्पटिंग दिसते आणि लागतंसुद्धा छान. अशा प्रकारे सर्व टोकऱ्या मी भरून घेतलेल्या आहेत. आता यावर बारीक शेव घालणार आहे. बघू शकता, अशा प्रकारे बारीक शेव घातलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. लहान भुकेसाठी एकदम झटपट होणारा हा पदार्थ आहे. नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.